गेल्या एक वर्षापासून पालघर जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवर बघायला गेले तर केमिकलचा विषय फार मोठा अग्रसर वाढत चाललेला होता. स्थानिक भूमीवरती जे लोक आहेत त्यांनी कुठे ना कुठे केमिकल डम्पिंगचा प्रमाण खूपच वाढत चाललेला या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः बोईसर MIDC वसाहत असल्यामुळे हा विषय खूप प्रमाणात वाढत चाललेला. या संदर्भात बऱ्याचशा वेळी आंदोलन देखील झाले, पत्रव्यवहार देखील झाला, पण कुठे ना कुठे स्थानिक पातळीवरती ॲक्शन बघायला भेटलं नाही. आपल्यासोबत आज भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत संखे जी आहेत, त्यांनी कुठे ना कुठे हा विषय घेतला होता, मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला होता. प्रशांतजी, आपण काय बोलणार? हा विषय केमिकल डम्पिंगचा असो किंवा केमिकल माफिया हा शब्द फार वाढत चाललेला बोईसर MIDC असल्या कारणामुळे, तर आता सडेकरचा विषय आपण हाती घेतला होता, कशा प्रकारे तो विषय आपल्याला कल्पनेमध्ये आला आणि कशा प्रकारे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय?
दुर्गेजी, प्रथमतः तुमचं आम्ही आभार मानतो, तुम्ही आमच्या ऑफिसला आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. दुर्गेजी, कसं आहे ना, हा विषय खूप दिवसापासून चालू होता. हा जो सडेकरचा जो विषय आहे, त्यांनी अनधिकृतपणे जो प्लांट टाकलेला आहे हा 2021 पासून टाकलेला आहे. त्यामुळे लोक बऱ्याच ठिकाणी कंप्लेंट करत होते, पण ते प्रॉपर वेने जात नव्हते असं मला एक वाटते. म्हणून मी डायरेक्ट कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि कलेक्टर साहेबांकडे अर्ज देऊन विनंती केली की साहेब, असं असं हे पाणी असं असं सोडतात आणि हे एकदम हाय COD आहे आणि घातक आहे, सर्वांच्या शरीराला कुठे खाज येते, कुठे कोणाचा श्वास घ्यायला त्रास होतो, कुठे दुसरंच काही असं कॅन्सरसारखे आजार उद्भवू शकतात, TB सारखे उद्भवू शकतात, असं ते घातक रसायन आहे पाण्यामध्ये आपल्या गावागावी सोडतात. त्याच्यामुळे मी कलेक्टर साहेबांनी दालनामध्ये 16 तारखेला मी अर्ज दिला आणि 17 तारखेला कलेक्टर साहेबांनी आपल्या दालनामध्ये मिटिंग लावली. संबंधित अधिकारी, MPCBचे, MIDC संबंधित अधिकारी आम्हाला असं बोलून घेतले होते आणि तिथे मिटिंग झाल्यानंतर वसावे साहेबांना तिथे निरुत्तर होते, काहीच बोलता आलं नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं मी स्वतः येतो आणि स्पॉट व्हिजिट करतो. त्यांनी स्पॉट व्हिजिट केले, त्यांना जे दिसलं ते अतिशय घातक आणि खूपच दयनीय अवस्था होती, लोकांच्या जीवाशी खेळतात. आणि कलेक्टर साहेबांचा एक विशेष आहे, जे सामाजिक काम असतील त्याच्यामध्ये ते पहिल्यांदा येऊन त्याच्यावरती ते बंधनं घालतात, हे एक त्यांच्या चांगली गोष्ट आहे. आणि त्यांनी आम्हाला लगेचच कुठल्याही गोष्टीचा विचार न करता पटापट आले, निर्णय घेतला. संबंधित अधिकारी तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर प्रत्येक भागातले, दोन्ही भागातले बोईसर आणि पास्थळचे सर्कल साहेब यांना सुद्धा बोलून घेतले आणि तलाठी साहेबांना बोलून घेतले आणि त्यांच्या माध्यमातून पंचनामा करून हा सर्व विषय त्यांच्याकडे थांबवला. त्याच्यानंतर आम्ही काल असं कलेक्टर साहेबांनी चांगली भूमिका घेतली होती, सर्व त्यांनी चांगला सपोर्ट केला. पण एक असं वाटलं की आपण एक nagpurला मी माझ्या कामानिमित्त जाणार होतो, तर देवेंद्रजीला सुद्धा हे जे विषय आहेत त्याचं शेअर करावं म्हणून एक आम्ही फाईल बनवून घेतलं आणि देवेंद्रजीकडे गेलो होतो. देवेंद्रजीने ती फाईल बघितली आणि त्यांचे PA साहेब आहेत, राजूरकर साहेब, त्यांच्याकडे ते विषय दिला आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात आणि मला स्वतःही बोलले की हा विषय आपण मुंबईमध्ये आल्यावरती याच्यावरती चर्चा करू, हा विषय आता मी खूप धावपळीत आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
काय बोलणार प्रशांतजी आपण की हा जो केमिकलचा विषय आहे, बोईसरमध्ये जनता स्थानिक वरती आपण शेतीचा विषय बघितला किंवा पाणी जो आपण पितो तो रासायनिकयुक्त पाणी होत चालला आहे, याच्यामध्ये सडेकर असो किंवा बऱ्याचशा कंपन्या आहे, कशा प्रकारे आपण याच्यामध्ये लगाम लावू शकतो?
दुर्गेजी, तिथे विचार केला आपण तर आजूबाजूला सालवड पास्थळ ग्रामपंचायती आहे, त्या भागामध्ये बोर मारला एक तुम्ही 50 फूट मारा, 100 फूट मारा, 150 फूट मारा, पाणी त्याच्यातून लाल पाणीच निघतो बाहेर, दुसरं पाणी येत नाही. त्याच्यामुळे जिथे ते बिल्डिंग बांधलेले ते बाहेरून पाणी घेऊन येतात आणि हे एकदमच घातक रसायन हे जमिनीमध्ये हाय COD म्हणजे त्याचं अल्कली काय ते आणि 10 त्याचं ते आपण लिटमस पेपरने चेक केलं, pH पेपरने चेक केलं तर ते दिसते आपल्याला किती आहे किती नाही ते. त्याचं सॅम्पल सुद्धा कलेक्टर साहेबांनी सर्व घ्यायला सांगितले आणि ते पुढे पाठवलेलं आहे. आणि हे संपूर्ण एरिया हा ह्या कंपनीच्या मालकांनी आणि कंपनीच्या मॅनेजर आणि यांनी संपूर्ण खराब केलेलं आहे.
याच्यामध्ये जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे, MPCB आहे किंवा जे कंपनी मालक आहेत हे जबाबदार आहेत? काय बोलणार आपण?
ह्याच्यामध्ये पहिले कंपनी मालक आहेत, त्यांनी उलटे बोर मारून पाणी पण टाकलेलं आहे. नंतर मग सडेकर सारखे निर्दयी लोक आले, त्यांच्या मार्फत हे संपूर्ण भूमी आपली संपूर्ण खराब केलेली आहे. हा MPCB पण तेवढेच त्याला जबाबदार आहे.
ठीक आहे. तर अशा प्रकारे जर आपण एकत्रित बघायला गेले तर हा विषय पूर्णपणे आता CM Devendra Fadnavis पर्यंत पोहोचला आहे. कशा प्रकारे हा सडेकरचा विषय आणि एकत्रितपणे जो केमिकलचा विषय वाढत चालला आहे बोईसरमध्ये, हा कशा प्रकारे मार्गी लागतो, हा पत्रव्यवहार केल्यानंतर हा सगळं बघण्यासारखा विषय आहे. काय आहे आपली भूमिका या सर्व विषयावरती कमेंट बॉक्समध्ये लिहून पहा आणि पाहत राहा NavaRashtra.